नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचं जे लाईव्ह आहे तर यामध्ये Tree Conservation Act जो नाईन्टीन सेव्हन्टी फाईव्हचा आहे, या ऍक्ट बद्दल जे क्वेश्चन्स आहेत ते आपण घेणार आहोत आणि त्या थ्रू जे आर्टिकल्स आहेत त्यांची रिव्हिजन करणार आहोत. तर कशा प्रकारे ही जी क्वेश्चनची Series आहे आणि त्याच्या पाठीमागचं जे Live Session झालेलं आहे त्या लाईव्ह मध्ये आपण जे आहे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील अधिनियम जो आहे नाईन्टीन सेव्हन्टी नाईनचा हा ऍक्ट घेतलेला आहे. तो कम्प्लीट ऍक्ट आपण एक फ्री ऍक्ट घेतलेला, त्याचपासून आपण क्वेश्चन हे स्टार्ट करणार आहोत. ठीक आहे, तर क्वेश्चन्स मध्ये हे जे तुमचा एक्झामचा पॅटर्न आहे तो TCS Pattern नुसार असणार आहे. तर टीसीएस बेसवरतीचे कसे क्वेश्चन्स असतील, तर हे जे दोन्ही क्वेश्चन्स आहेत ते बायलिंग्वल असतील, मराठी आणि इंग्लिशमध्ये ऑप्शन्स तुम्हाला असतील आणि तुम्हाला आन्सर सांगायचे आहेत. ठीक आहे, आता महाराष्ट्र नागरिक क्षेत्र झाडांचे संरक्षण व जतन अधिनियम नाईन्टीन सेव्हन्टी फाईव्ह चा जो कायदा आहे तो कधी लागू करण्यात आलेला आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत सोळा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर, दहा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर, तीन नोव्हेंबर दोन हजार सहा, का यापैकी नाही. सेम आहेत ऑप्शन्स जे आहेत ते. When was the Maharashtra Urban Areas Tree Protection and Preservation Act nineteen seventy five implemented? So कोणत्या इयरला तो इम्प्लिमेंट झालेला आहे याबद्दल सांगायचं आहे. तुम्ही आन्सर सांगा आणि then आपण त्याचं एक्सप्लेनेशन बघूया. ठीक आहे, याचं जे आन्सर आहे ते सांगायचं आहे, then आपण जो ऍक्ट आहे त्यामध्ये बघणार आहोत. तर सर्व सगळ्यात पहिल्यांदा जो Tree Conservation Act आहे तो कधीचा आहे? हा जो ऍक्ट आहे तो नाईन्टीन सेव्हन्टी फाईव्हचा ऍक्ट आहे. ठीक आहे, ऍक्ट मध्ये टोटल भाग किती आहेत, पार्ट किती आहे त्याच्यामध्ये? टोटल जे भाग आहेत हे आठ भाग याच्यामध्ये असणार आहेत आणि जे आर्टिकल्स आहेत ट्री कन्झर्वेशन ऍक्टचे ते किती असणार आहेत? बावीस आर्टिकल्स याच्यामध्ये आहेत. ठीक आहे, आठ भाग आणि कलम बावीस. आणि जे पाठीमागे प्रिव्हियस मध्ये बघितलेलं महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील अधिनियम, त्याच्यामध्ये किती भाग होते? सात होते आणि जे नियम होते ते किती होते? तीस नियम याच्यामध्ये होते. आता नाईन्टीन सेव्हन्टी फाईव्हचा जो ऍक्ट आहे तो कोणत्या ट्री कन्झर्वेशन ऍक्ट आहे तो कोणत्या बेसिसवरती अप्लाय करण्यात आलेला, त्या रिलेटेड जे आर्टिकल्स आहेत ते सुद्धा सांगायचे आहेत. ठीक आहे, तर याचं जे आन्सर आहे ते तुम्ही सांगाल, then आपण पुढे कंटिन्यू करूया. याचा आन्सर सांगा. कमेंट्स दिसत नाही.
कायदा कधी लागू झाला? याच्यामध्ये दोन ज्या डेट होत्या आपण त्या सुद्धा लक्षात ठेवलेला की कोणतं होतं, पाच जून जो आहे वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे आहे, बावीस एप्रिलला कोणता डे असतो, अर्थ डे असतो. Then कोणती डेट होती, सोळा सप्टेंबर. सोळा सप्टेंबरला अजून कोणता दिवस असतो, वर्ल्ड ओझोन डे. ठीक आहे, तर या आहेत. याच्यानुसार हिंट सुद्धा तुम्हाला एक थोडीशी दिलेली आहे मी, कायदा कधी इम्प्लिमेंट होतो ते सांगायचं आहे. ठीक आहे, ओके. कायदा कधी इम्प्लिमेंट होत आहे, सोळा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर ला हा कायदा काय करण्यात आला, इम्प्लिमेंट करण्यात आला. त्यानंतर राज्यपालांद्वारे कधी अधिसूचित करण्यात आला, दहा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर ला राज्यपालांच्या द्वारे अधिसूचित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आणि तीन नोव्हेंबर दोन हजार सहा मध्ये याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली ट्री कन्झर्वेशन ऍक्ट मध्ये. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये पुन्हा चेंजेस करण्यात आलेले. तर यानुसार या ज्या डेट आहेत त्या लक्षात ठेवायचा आहे. कायद्याचा अंमल कधी झालेला आहे, इम्प्लिमेंटेशन कधी झालेलं आहे, सोळा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर ला. या डेट लक्षात ठेवा. नेक्स्ट जो क्वेश्चन आहे, महाराष्ट्र नागरिक क्षेत्र झाडांचे संरक्षण व जतन अधिनियम नाईन्टीन सेव्हन्टी फाईव्ह नुसार वृक्ष प्राधिकरणाची स्थापना संबंधित नागरी स्थानिक प्राधिकरण यांच्याद्वारे केली जाते. वृक्ष प्राधिकरणाच्या वर्षातून किमान दोन बैठकी घेतल्या जातात. दोन बैठकीतील जे अंतर आहे किमान एकवीस दिवसांपेक्षा जास्त नसावे. आता जो ट्री कन्झर्वेशन ऍक्ट आहे, जो जुना ऍक्ट आहे मूळ कायदा, त्याच्यामध्ये वेगळ्या तरतुदी आहेत आणि जो अपडेटेड जो ऍक्ट आहे त्यामध्ये काही तरतुदी ऍड करण्यात आलेल्या आहेत. तर त्यानुसार याचा आन्सर तुम्हाला सांगायचा आहे. As per Maharashtra Urban Area Tree Protection and Preservation Act nineteen seventy five, Tree Authority is established by the concerned above urban local authority. At least two meetings of Tree Authority shall be held in a year. And they next आहे the gap between two meetings should not be more than twenty-one days. So याचे जे आन्सर्स आहेत त्यानुसार तुम्हाला करेक्ट जे स्टेटमेंट आहे ते सांगायचं आहे. ठीक आहे, त्याचं करेक्ट आन्सर सांगायचं आहे. Tree conservation act related जे करेक्ट आन्सर जे आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. एकच मिनिट, त्याचं करेक्ट आन्सर सांगायचं आहे. जरी नसेल येत तरी तुम्ही प्रयत्न करा, आन्सर्स करायचा प्रयत्न करा. ट्री कन्झर्वेशन ऍक्ट आहे त्याचा आन्सर करायचा प्रयत्न करा. ठीक आहे, याच्यामध्ये काय बघितलेलं आपण, वृक्ष प्राधिकरणामध्ये कोणत्या तरतुदी बघितलेल्या, कलम तीनच्या तरतुदी आपण आता सध्या पहिले जाणून घेऊ आणि त्यानंतर आन्सर बघणार आहोत. तर कलम तीन मध्ये जे काय आहेत, वृक्ष प्राधिकरणाची जी स्थापना आहे, रचना आहे, त्या रिलेटेड तरतुदी आहेत. ठीक आहे, तर कलम तीन जे आहे ते अशा प्रकारे लक्षात ठेवा, वृक्ष प्राधिकरण स्थापना.
आता याची यांची स्थापना जी आहे, वृक्ष प्राधिकरण अधिकारी आहे, त्यांची स्थापना कोण करणार आहे? त्यांच्यावरती कोण असतं? अर्बन बॉडीज असते, अर्बन ऑथॉरिटी असेल. तर नागरी स्थानिक प्राधिकरण काय करतील? यांची स्थापना करतील. ठीक आहे. आता नागरी स्थानिक प्राधिकरण असेल, त्याच्यामध्ये काय असतील? सचिव दर्जाचे सर्व काय असतात? अधिकारी असतात. सेक्रेटरी लेवलचे जे काय असतील अधिकारी इथे असतील. ओके मॅम, एक्झाम कधी होईल असिस्टंट कमिशनरची? ही जी एक्झाम आहे एकोणीस फेब्रुवारी पर्यंत फॉर्म नंतर जे आपण प्रत्येक लाईव्हमध्ये बऱ्यापैकी हा क्वेश्चन विचारलेला आहे सगळ्यांनी, तर पुढचे जे पंचेचाळीस दिवस आहे त्यानंतर जे एक्झाम आहे मिनिमम डेज पकडले तर फेब नंतर मार्च म्हणजे एप्रिलचं तुम्ही मिड पकडू शकता किंवा एप्रिल एंड आहे, मिनिमम टाइम ड्युरेशन पकडलं तर तेव्हा एक्झाम होईल. कोणतीही एक्झाम किंवा रिक्रुटमेंट आल्यानंतरचा जो टाइम ड्युरेशन असतो तो थर्टी टू फोर्टी फाईव्ह डेजचा टाइम ड्युरेशन हा दिला जातो मुलांना प्रिपरेशनसाठी, तर त्यानुसार तुमची जी रिक्रुटमेंट आहे ती होणार आहे. ठीक आहे. वृक्ष प्राधिकरणाची स्थापना कोण करेल? नागरी स्थानिक प्राधिकरण करेल. ठीक आहे. आता याच्या याच्यामध्ये अजून काय मुद्दे होते, जेव्हा नागरी स्थानिक प्राधिकरण यांची स्थापना करतं, ठीक आहे, याच्यामध्ये किमान सदस्य किती असतात? वृक्ष प्राधिकरण अधिकारी मध्ये किमान सदस्य मिनिमम किती सदस्य असणं गरजेचं आहे? मिनिमम फाईव्ह आणि मॅक्झिमम किती आहेत? पंधरा आहेत. ठीक आहे, मिनिमम पाच असतील, मॅक्झिमम पंधरा असतील. Then याच्यामध्ये काय आहेत अजून कोणत्या तरतुदी आहे? वृक्ष प्राधिकरण अधिकारी असतील, प्राधिकरणाअंतर्गत कोणाची निवड केली जाईल? वृक्ष प्राधिकरण अधिकारी यांची निवड केली जाईल. यांची स्थापना नागरी स्थानिक प्राधिकरण करणार आहे. Then आहे या दोन जेव्हा बैठकी भरली जाते, वृक्ष प्राधिकरणाची बैठक जेव्हा असते तेव्हा त्यांच्यामध्ये किमान किती बैठक होणं गरजेचं आहे? किमान एक बैठक असणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये दोन बैठकीतील जे अंतर आहे ते किती असणं? एकवीस दिवसांपेक्षा जास्त नसावे. ठीक आहे, हा मुद्दा जो आहे, जो मूळ कायदा आहे त्यांच्यामध्ये त्यांनी पंचेचाळीस दिवसांचा क्रायटेरिया दिलेला आहे, तो सुद्धा एकदा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, तर वृक्ष प्राधिकरणाच्या वर्षातून किती बैठकी किमान विचारले तर किमान बैठकी या दोन नाही, एक होणं ऍटलिस्ट गरजेचं आहे. कमीत कमी एक बैठक होणं गरजेचं आहे वर्षातून. आणि जेव्हा दोन बैठकी होतील, दोन बैठकीतील अंतर किमान एकवीस दिवसांपेक्षा जास्त नसावे. यांची जी स्थापना आहे ते नागरी स्थानिक प्राधिकरण यांच्याद्वारे केली जाते. तर येस, राईट स्टेटमेंट आहे, त्यामुळे ए आणि सी हे ऑप्शन बरोबर आहेत. Option A and C. Twenty one डेजचा जो गॅप आहे त्याच्यापेक्षा जास्त नसावा, किमान एक बैठक असावी आणि जास्तीत जास्त किती दोन बैठक होणं गरजेचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट जो क्वेश्चन आहे महाराष्ट्र नागरी सेवा, थर्ड क्वेश्चन जो आहे त्याचा आन्सर बघायचा आहे. महाराष्ट्र नागरी सेवा क्षेत्र झाडांचे संरक्षण अधिनियम नाईन्टीन सेव्हन्टी फाईव्ह नुसार अयोग्य विधान ओळखा. रॉंग स्टेटमेंट जे आहे ते ओळखायचं आहे तुम्हाला. As per Maharashtra Urban Tree Protection Act nineteen seventy five, restrictions on tree cutting will be imposed by tree authority. वृक्ष प्राधिकरण याच्यावरती काय करत असतं? नियंत्रण ठेवत असतं. Tree authority must grant permission within forty five days. पंचेचाळीस दिवसांच्या आत त्यांनी परवानगी देणं गरजेचं आहे. आणि काय आहे? After personal inspection of tree, written application must be made to tree authority within thirty days from date of application received. जेव्हा पण तुम्हाला अर्जाची पोचपावती मिळते त्या अर्जाच्या पोचपावतीनंतर तीस दिवसाच्या आत काय करायचं आहे? वृक्ष प्राधिकरणाकडे लेखी अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे जे स्टेटमेंट आहे ते दिलेले आहेत, यातील अयोग्य स्टेटमेंट जे आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. तर याचा आन्सर करा. याचं जे अयोग्य स्टेटमेंट आहे, फॉल्स स्टेटमेंट जे आहे, तर एक्झामला तुम्हाला अशा पद्धतीने क्वेश्चन्स विचारले जातील. तर हे जे फॉल्स स्टेटमेंट जे आहे ते सांगायचे आहेत. नंतरून जेवढेही लेक्चर्स पेड मधले जेवढेही बॅचेस बघत आहेत त्यांनी हे लेक्चर्स बघायचे आहेत. ठीक आहे. क्वेश्चन थ्रीचा आन्सर सांगा. Restriction on tree cutting will be imposed by tree authority. तर कोणाच्या द्वारे झाडे तोडण्यावर निर्बंध हे वृक्ष प्राधिकारी यांच्याद्वारे लावण्यात येतात? तर येस, राईट आहे. पंचेचाळीस दिवसांच्या आत वृक्ष प्राधिकारीने परवानगी देणे आवश्यक आहे का? तर नाही. तर याच्या रिलेटेड कोणता कायदा आहे? पंचेचाळीस दिवस आहेत का? साठ दिवसांच्या आत परवानगी देणं गरजेचं आहे. तीस, साठ, पंधरा आणि त्याच्यानंतर जे अंतिम निर्णय जे आहे त्या निर्णयाची मुदत किती दिवसाची पर्यंत असते? पंचेचाळीस दिवसापर्यंत. या ज्या चार चार व्हॅल्यू ज्या आहेत त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे. त्याच्या रिलेटेड काय पार्ट होता तो सुद्धा आपण एकदा व्यवस्थित बघू. ठीक आहे. आता झाडे तोडण्यावर निर्बंध कोणते कलम आहे? कलम आठ आहे. कलम आठच्या तरतुदी या कशा रिलेटेड आहे? झाडे तोडण्यावरती निर्बंध असेल. आता झाडे तोडताना ट्री कन्झर्वेशन ऍक्ट मध्ये तुम्ही काय लक्षात ठेवाल? तीस, साठ, त्याच्यानंतर जे आहे पंधरा आणि पंचेचाळीस या चार व्हॅल्यू तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत कलम आठ मध्ये. तर कलम आठ मध्ये काय असेल? मी वृक्ष एक शासकीय कर्मचारी आहे, ठीक आहे, मी झाडे तोडले किंवा एखाद्या सर्वसाधारण व्यक्तीने झाडं तोडलं, ठीक आहे, एक्स वाय झेड व्यक्तीने, तर त्या रिलेटेड लेखी अर्ज केला जाईल. कोणाकडे? वृक्ष प्राधिकारीकडे लेखी अर्ज केला जाईल. ठीक आहे.
हा लेखी अर्ज किती दिवसामध्ये करणं? तीस दिवसाच्या आत, विदिन थर्टी डेज काय करायचं आहे आपल्याला? अर्ज करायचा आहे. ठीक आहे, विदिन थर्टी डेज हा अर्ज करायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर काय असेल? साठ दिवसांचा कालावधी दिला जाईल. कोणाला दिला जाईल हा साठ दिवसांचा कालावधी? आता वृक्ष प्राधिकारीला काय केला जाईल? हा सिक्स्टी डेजचा क्रायटेरिया दिला जाईल. तर यामध्ये साठ दिवसामध्ये ते काय करतील? तीस दिवसामध्ये अर्जाची पोचपावती मिळाली त्या दिवस दिनांकानंतरून पुढचे साठ दिवस जे आहेत ते काउंट केले जातील. जेव्हा तुम्हाला कोणतेही झाड तोडायचं असेल त्याच्या आधी या सर्व प्रोसेस थ्रू तुम्हाला जायला लागतं. मग साठ दिवसामध्ये तो वृक्ष प्राधिकारी काय करेल? त्याच्यावरती त्या झाड तोडण्याबद्दल एक जाहिरात प्रसिद्ध करेल. ती जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर साठ दिवसामध्ये वृक्ष प्राधिकारी काय करतील? निर्णय घेतील, ती परवानगी देतील त्यांना झाड तोडण्यासाठी. ठीक आहे, किती दिवसांची असते ती? साठ दिवसांची असते. तर परवानगी शब्द आला तुम्हाला, वृक्ष प्राधिकरण परवानगी किती दिवसामध्ये देतील? साठ दिवसामध्ये. एकतर ती सशर्त देतील किंवा विनाशर्त, म्हणजे एक तर मंजूर करतील किंवा मंजूर करणार नाहीत. ठीक आहे, सपोज यांनी मंजूर केली, परमिशन दिली, जाहिरात प्रसिद्ध केली वृक्ष प्राधिकरणाने, त्यानंतर मंजुरी दिली, तर मंजुरी केल्यानंतर मंजूर नाही केला तर ही प्रोसेस इथेच एंड झाली. ठीक आहे, परंतु मंजूर केलं तर पुढे काय असतील? पंधरा दिवसांचा कालावधी दिला जाईल. या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये काय केलं जातं? वृक्ष प्राधिकारी काय सांगतील, जो पण जमीन मालक आहे किंवा जो कोणी व्यक्ती आहे जे झाड तोडणार आहे त्यासाठी त्यांनी अपील केलेलं आहे, तर ती व्यक्ती काय करेल? पंधरा दिवसाचा त्यांना कालावधी दिला जाईल. पंधरा दिवसापर्यंत ते झाड तोडलं जाईल का? तर नाही, पंधरा दिवसापर्यंत ते झाड तोडलं जाऊ शकत नाही. पंधरा दिवसानंतर जी आहे ती मुदत दिली जाते. तर पंधरा दिवसानंतर पण पुढे जी निर्णयाची मुदत आहे ती पंचेचाळीस दिवसाची असते. तर पंधरा दिवसामध्ये काय केलं जातं? त्या झाडाच्या वया इतकी किंवा तेवढीच जी झाडं आहेत ती दुसऱ्या ठिकाणी लावायला सांगितलं जातं. कोण सांगतं? वृक्ष प्राधिकारी हा निर्णय कोणाला देतो? जे पण व्यक्ती आहे जी झाड तोडणार आहे ती. ठीक आहे, जी पण अपील करता असेल ती काय करतील? तिला सांगितलं जाईल फिफ्टीन डेजच्या आतमध्ये. मग या पंधरा दिवसानंतर काय केलं जातं? एखादा प्राचीन वृक्ष असेल, म्हणजे प्राचीन वृक्ष असेल तर काय सांगितलं जाईल? पंचेचाळीस दिवसानंतर पण वाटलं त्यांनी वृक्ष प्राधिकरणाने काहीच निर्णय दिला नाही आणि पंचेचाळीस दिवसाचा क्रायटेरिया निघून गेलाय, ओलांडून गेलेला आहे, तरी सुद्धा ते झाड तोडू शकतो का आपण? नाही, तर झाड तोडू शकत नाही. एवढा मुद्दा लक्षात ठेवाल. त्यानंतर जर सर्वसाधारण झाड असेल, पंधरा दिवसानंतर तुम्ही झाडं लावली, ठीक आहे, जी पण सर्व प्रोसेस झालेली आहे, साठ दिवसानंतर सशर्त मंजुरी मिळालेली, पंधरा दिवसाची प्रोसेस झाली, त्यानंतर पंचेचाळीस दिवस जे काय होती निर्णयाची मुदत मुदत होती. ठीक आहे, निर्णयाची मुदत ही किती दिवसाची असेल? पंचेचाळीस दिवसाची. तर निर्णयाची मुदत विचारली तुम्हाला ओव्हरऑल तर ती फॉर्टी फाईव्ह डेज आहे. आणि आता झाड कसं आहे? सर्वसाधारण आहे, प्राचीन वृक्ष नाहीये. प्राचीन वृक्ष कोणाला बोलणार? हेरिटेज ट्रीज जे पन्नास वर्षापेक्षा जास्त आहेत त्यांना आपण हेरिटेज ट्रीज असं म्हणणार. मग सर्वसाधारण झाड असेल तर ते तोडलं जाऊ शकतं का? तर येस, सर्वसाधारण जे झाड आहे ते तोडलं जाऊ शकणार आहे. अशा प्रकारे हा क्रायटेरिया असेल तीस, साठ, पंधरा आणि पंचेचाळीस दिवसाचा क्रायटेरिया असणार आहे. मग विदिन थर्टी डेज त्याच्यानंतर सशर्त मंजूर केलं जाईल. आणि प्राचीन वृक्ष असेल तर ते झाड तोडू शकत नाही, सर्वसाधारण असेल तर झाड आपण तोडू शकतो. एवढा क्रायटेरिया कलम आठचं लक्षात ठेवायचा आहे. तर यामध्ये कलम आठचे मुद्दे बघा. झाडे तोडण्यावर निर्बंध वृक्ष प्राधिकारी यांच्याद्वारे लावण्यात येतात. वृक्ष प्राधिकारी यावरती निर्णय घेतात, राईट आहे. पंचेचाळीस दिवसाच्या आत परवानगी देणे आवश्यक आहे का? तर नाही. इथे किती दिवसाची परमिशन पाहिजे? सिक्स्टी डेजची परमिशन पाहिजे. त्यानंतर झाडांचे व्यक्तिशः निरीक्षण करून अर्ज मिळाल्याच्या दिनांकापासून तीस दिवसाच्या आत वृक्ष प्राधिकारीकडे लेखी अर्ज करणे. सगळ्यात पहिला व्यक्तिशः म्हणजे त्या स्वतः व्यक्तीने जी कोणी अर्ज करणार आहे त्या व्यक्तीने तीस दिवसाच्या आत काय करायचं आहे? लेखी अर्ज द्यायचा आहे. तर हे जे स्टेटमेंट आहे हे सुद्धा करेक्ट आहे. त्यांनी रॉंग स्टेटमेंट विचारलंय, त्यामुळे ऑप्शन बी हे करेक्ट आहे. ठीक आहे, अयोग्य विचारलेलं आहे. इनकरेक्ट स्टेटमेंट कोणतं आहे? ओनली बी. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. Then आहे कलम चार. कलम चार मध्ये काय आहेत? वेगवेगळे आर्टिकल्स दिलेले आहेत आणि त्यांचं जे आहेत आर्टिकल्स आणि नियमावली कोणती आहेत, कोणत्या कलमांतर्गत आहेत तरतुदी, ते तुम्हाला ओळखायचं आहे. ठीक आहे, तर या रिलेटेड पॉइंट सांगा. कलम दोन जे आहेत, आतापर्यंत आपण काय बघितले? बावीस जी कलम आहेत, तर या बावीस कलमांना कसं लक्षात ठेवतो? पहिले जे आहे ते संक्षिप्त असतं, व्याख्या असते, मग स्थापना, रचना, हे जे आर्टिकल्स आहेत ते पुढच्या स्टेटमेंटमध्ये असतात. एंड मध्ये आपण काय बघितलेलं? शिक्षा, अपील, शंका, निरसन या तरतुदी कशा असतात, लास्ट जे सेक्शन आहेत त्यामध्ये असतात. आता तुम्हाला कलम बावीस विचारलंय, अपराध नियम शास्ती, जरी तुम्हाला येत नसेल तरी कलम दोन ही व्याख्या आहे, तुम्ही एक ऑप्शन वरून काढू शकता कलम दोन. हे जे दोन ऑप्शन्स आहेत ते कट झाले. ठीक आहे, then आहे कलम चौदा विचारले अपील, कलम एकवीस नियम, अपराध आणि शास्ती. तर कलम चौदा हे कशा रिलेटेड आहे? अपिलांच्या कलमाबाबत आहे. तर बी वरून हा सुद्धा जो ऑप्शन आहे तो कट होतोय. ठीक आहे, तर बी च चार आहे, तर यावरून पण हे ऑप्शन कट होत आहे. बी चं ऑप्शन जे आहे ते अपील आहे. कलम एकवीस जे आहे अपराध शास्ती आणि कलम बावीस मध्ये काय आहे? नियम देण्यात आलेला आहे. तर सी चं जे आहे ते चार आहे, ऑप्शन डी च तीन आहे. तर अशा प्रकारे ऑप्शन वन जे आहे ते त्याचा आन्सर असणार आहे. ठीक आहे, येस राईट आहे Durga ma'am, yes very good. याचं जे ऑप्शन फर्स्ट असणार आहे ते आन्सर असणार आहे. आता याच्यामध्ये अपील जे आहे ते अपील कोणाकडे करतो आपण? वृक्ष प्राधिकारीकडे करत असतो. तर या रिलेटेड डिटेल जे ऍक्ट आहे ते आपण बघितलेलं आहे आधीच, जे लेक्चर्स मध्ये बघितलेलं. जे पण युट्यूबचे सेशन्स करतायत फक्त, तर त्यांनी काय करायचं आहे, ऍटलिस्ट तुम्ही या ऍक्ट वरती भर देणार आहात. आता कलम जे शिक्षाच्या बाबत तरतुदी आहेत, ठीक आहे, तर एखादा एखाद्या व्यक्तीने शिक्षा केली तर शिक्षा देणार कोण? शिक्षा देणार वृक्ष प्राधिकारी. हा काय करेल? शिक्षा देईल. आता ही शिक्षा देताना वृक्ष प्राधिकारी काय करेल? वृक्ष प्राधिकारी हा शिक्षा देतील आणि त्यानंतर काय केली जाईल, कोणत्या प्रकारची शिक्षा असेल तर तुरुंगवास आणि पेनल्टी या दोन्ही शिक्षा असणार आहेत. म्हणजे तुरुंगवास पण होईल आणि पेनल्टी पण होईल. मग तुरुंगवास किती आहे? मूळ कायद्यामध्ये काय, तर मूळ कायद्याची शिक्षा काय आहे? किमान एक आठवडा, सॉरी पहिले आपण या तरतुदीवर किमान एक हजार पाच हजार रुपयेपर्यंत. ठीक आहे. सुधारित दोन हजार एकवीसच्या तरतुदीनुसार सुधारित काय, सुधारणानुसार काय आहे, सुधारित काय आहे शिक्षा एक लाखा एक लाखापेक्षा जास्त असणार नाही, वन लॅक पेक्षा जास्त असणार नाही. ठीक आहे. आणि तुरुंगवास किती वर्षापर्यंतचा होतो? तर तुरुंगवास लक्षात ठेवताना मॅक्झिमम आणि मिनिमम या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवाल. तुरुंगवास हा कसा असतो? मिनिमम. मिनिमम शिक्षामध्ये काय आहे, एक आठवड्यापेक्षा कमी नसेल, one not more than sorry not less than one week, एक वीक पेक्षा कमी नसेल, ते वन इयर पर्यंत काय असेल, तुरुंगवास हा केला जातो. वन इयर पर्यंत ही शिक्षा केली जाते. तर शिक्षा कोणत्या प्रकारची असते? वृक्ष प्राधिकरणाचा अपराध आणि शास्ती. तर हे जे कलम आहे ते व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. जी आपली बॅच आहे ती स्टार्ट झालेली आहे नवी मुंबई महानगरपालिका सहाय्यक आयुक्तसाठी. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असेल. यामध्ये सर्व ऍक्टचा जो आहे तो पूर्ण अभ्यास केला जाईल. तसेच तुम्हाला वीकली जेव्हा तुमचा ऍक्ट कम्प्लीट होतो त्यानंतर वीकली टेस्ट घेतल्या जातात, त्याचं जे एक्सप्लेनेशन आहे ते सुद्धा आपण घेत आहोत. त्यासोबतच जे आहे ट्रिक्स वाईज तुम्हाला सांगितलं जाईल की कशा प्रकारे तुम्हाला ऍक्ट लक्षात ठेवायचा आहे. तर यामध्ये तुम्हाला साठ प्रश्न असतील एकशे वीस गुणांसाठी. ही जी बॅच आहे, फक्त जी ऍक्टची बॅच आहे ती दोन हजार चारशे नव्याण्णव मध्ये आहे. या रिलेटेड फीज रिलेटेड कोणताही डाऊट असेल किंवा अदरही काही डाऊट असेल तर तुम्ही या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. Then आहे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल अशा दोन्ही बॅचेस जर तुम्हाला परचेस करायच्या असतील तर यासाठी जी फीज आहे ती याप्रमाणे असेल. आणि यामध्ये जे जीएसचा चाळीस प्रश्नांचा जो पार्ट आहे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सॉरी गणितचा पार्ट नाही, इथे रिझनिंग तुम्हाला दिलेला आहे दहा क्वेश्चन्सचा आणि जीएसचा जो पार्ट आहे तो असेल. तर यामध्ये जीएस चे क्वेश्चन्स आणि जे रिझनिंग ऍप्टिट्यूडचा जो पार्ट आहे तो इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. प्लस जे लाईव्ह बॅचेस असतील, लाईव्ह मध्ये तुम्हाला ऍक्ट सुद्धा तुम्ही वन टू वन सेशन तुमचे जे डिरेक्टली काही डाऊट आहेत तर ते तुम्ही विचारू शकणार आहात. तर ठीक आहे, काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करा nine double two six zero one six one six one. आणि जे आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ऍप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट जो क्वेश्चन आहे त्याबद्दल आपण बोलूया. झाडांचे संवर्धन एकोणीसशे पंच्याहत्तरच्या अधिनियमानुसार आता कोणत्या तरतुदी आहेत? प्रकरण सात हे वृक्ष व उपकर यातील तरतुदी नमूद आहेत. टोटल प्रकरण किती आहेत? आठ आहेत. फक्त एकच असं प्रकरण सात आहे की ज्याच्यामध्ये एकच आर्टिकल आहे जे कशा रिलेटेड आहे ते आपल्याला आता यामध्ये तुम्हाला आन्सर सांगायचं आहे. ठीक आहे, वृक्ष उपकर हा जमिनीच्या मालकीवर लावला जातो आणि हा वृक्ष उपकर एक टक्केपेक्षा जास्त असेल. तर हे जे आहेत मराठीत आणि ज्यांना इंग्लिश मधून स्टेटमेंट जावेत त्यांच्यासाठी chapter seven mentions provisions of tree and tax. ठीक आहे, किंवा ट्री सेस म्हणतो आपण त्यालाच. Okay, tree tax is impose on a land ownership. ठीक आहे, आणि tree tax will be more than one percent. तर याचा आन्सर सांगायचा आहे, याचं जे आन्सर आहे ते सांगायचं आहे तुम्हाला. आता हा जो वृक्ष उपकर आहे, ठीक आहे, प्रकरण सात जे आहे ते कशा रिलेटेड आहे? वृक्ष उपकर. ठीक आहे, उपकर म्हणजे ट्री सेस लावला जातो. यामधील एकच आर्टिकल आहे. ठीक आहे, कोणता आर्टिकल आहे? आर्टिकल एटीन जे आहे ट्री सेस रिलेटेड आहे. आर्टिकल एटीन ट्री सेस म्हणजे वृक्ष उपकर त्याला आपण म्हणतो. ठीक आहे, आता हा वृक्ष उपकर कशा पद्धतीने लावला जाईल? तर ट्री सेस जो आहे तर कलम अठरा बद्दल काही तरतुदी आपण जाणून घेऊया. ठीक आहे, आता ट्री सेस करताना सगळ्यात पहिल्यांदा ट्री सेस कसा असेल? जमिनीच्या मालकीवर. आता सपोज माझी माझं हे घर आहे ऍज अ ऍसेट आहे. ठीक आहे, आता ही माझी मालकी आहे. सपोज हे घर आहे फिफ्टी लॅक्सचं. ठीक आहे, तर या फिफ्टी लॅक्सच्या प्रॉपर्टीवरती म्हणजे जमिनीच्या मालकीवर जमिनीचं जे व्हॅल्युएशन असणार आहे, तुमची ओनरशिपची जी व्हॅल्युएशन असणार आहे, त्या मालकीवर काय लावला जातो? हा टॅक्स लावला जातो. हा टॅक्स किती असेल? वन पर्सेंट पेक्षा जास्त असणार नाही. ठीक आहे, बिलो वन पर्सेंट असेल तर वन पर्सेंट पेक्षा जास्त असणार नाही. ठीक आहे, फक्त जमिनीच्या मालकीवर लावला जातो. परंतु एखादा व्यक्ती आहे, त्यांनी तो ट्री सेस भरलाच नाही किंवा ट्री टॅक्स जो आहे तो भरलाच नाही, तर याची वसुली करायची असेल तर ही वसुली जी आहे ती किती टक्क्यांपेक्षा जास्त असणार नाही? तर पॉईंट फाईव्ह पर्सेंट पेक्षा जास्त असेल का? जमिनीच्या मालकीच्या पॉईंट फाईव्ह पर्सेंट पेक्षा जास्त असणार नाही. या पद्धतीने ट्री सेसच्या ज्या तरतुदी आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत. याचा आन्सर थर्ड दिलेला आहे दुर्गा मॅमने, तर राईट आहे. सी जे आहे ते स्टेटमेंट अयोग्य आहे. प्रकरण सात मध्ये वृक्ष उपकर लावला जातो, जमिनीच्या मालकीवर लावला जातो. Nice, very good Durga ma'am, त्यांनी जे आन्सर दिलेला आहे ते करेक्ट आहे. जो ट्री सेस जो आहे तो एक पर्सेंट पेक्षा जास्त असेल का? तर नाही, तो वन पर्सेंट पर्यंतच असतो. रॉंग स्टेटमेंट जे आहे ते इनकरेक्ट स्टेटमेंट आपल्याला फाइंड आउट करायचं होतं. तर अशा प्रकारे हे जे क्वेश्चन्स आहेत, ते पुढचे क्वेश्चन्स जे आहेत ते उद्या आपण चार वाजता कंटिन्यू करू आणि जो पुढचा पार्ट आहे तो कंटिन्यू करणार आहोत, जो ट्री कन्झर्वेशन ऍक्टचा असेल. ट्री कन्झर्वेशन ऍक्टच्या क्वेश्चन्स नंतर आपण नेक्स्ट ऍक्टचे जे क्वेश्चन्स असतील ते घेणार आहोत. डेली चार वाजता जे आहे ते आपलं Live Session असतं. तर ज्यांना कोणाला Live Session continue करायचं आहे त्यांनी आवर्जून लाईव्हला या आणि जे आन्सर्स आहे त्याचं प्रिपरेशन जे आहे, जे कोणी विद्यार्थ्यांना बॅच परचेस करतात नाही त्यांच्यासाठी एक छोटासा प्रयत्न आहे की त्यांना ऍटलिस्ट याच्या थ्रू त्यांची रिव्हिजन व्हावी, क्वेश्चनची प्रॅक्टिस व्हावी, त्यासाठी आपण हे सेशन्स घेत आहोत. ठीक आहे, तर धन्यवाद. आपण आता इथे थांबूया आणि जे पुढचं सेशन असेल तेव्हा उद्या चार वाजता हे कंटिन्यू करू. Thank you.